आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618852818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times 24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, पालक नागरिक यांच्या प्रचंड उपस्थितीने रंगले वार्षिक स्नेहसंमेलन. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिद्धार्थ नगर शाळेनं दिली सर्वांना सप्तरंगी प्रेरणा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील सिद्धार्थनगर व ससरनगर भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिद्धार्थनगर सध्या सर्वांचे लक्ष वेधून घेताना दिसते आहे. शाळेत विविध उपक्रम घेतले जात आहेत. यामध्ये वृक्ष लागवड, समुपदेशन, मान्यवरांच्या भेटी, पालकांशी संवाद सातत्यानं होत असल्यानं सिद्धार्थनगर शाळा परिपूर्ण शाळेच्या दिशेनं वाटचाल सुरू केली दिसत आहे. काल झालेले शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन विद्यार्थ्यांसह पालक व नागरिकांसाठी सप्तरंगी प्रेरणा देणारे ठरले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, याचबरोबर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले आदी समाजसुधारकांवरील गीतांवर केलेले विद्यार्थ्यांनी गुणात्मक नृत्य उपस्थितांचे लक्ष वेधून घेताना दिसत होते. विविध महामानवांच्या वेशभूषा आकर्षक ठरत होत्या. विद्यार्थ्यांनी घेतलेले परिश्रम, ड्रेपरी व शिक्षकांचे कष्ट प्रत्येक कार्यक्रमातून स्पष्टपणे जाणवत होते. सायंकाळी सुरू झालेले स्नेहसंमेलन पालकांनी जागेवरून न हलता सलगपणे शेवटपर्यंत आपल्या नयनाने टिपले आणि विद्यार्थ्यांचे कौतुकही केले. 1995 साली सुरू झालेली ही शाळा आता 30 वर्षांची झाली आहे.
विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक तसेच शाळा व्यवस्थापन समिती यांची झालेली गट्टी शाळेची वृद्धी करत आहे. कोणतेही खाजगी क्लास न घेता विद्यार्थी येथे शिक्षण घेत असून सर्व गुण संपन्न विद्यार्थी येथे घडताना दिसत आहे. गट शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख यांच्या वरचेवर सातत्यानं भेटी होत आहेत. स्नेहसंमेलनासही यांची हजेरी लाभदायक ठरली. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक व मुख्याध्यापकांनी या स्नेहसंमेलनास भेट देत आर्थिक हातभार लावला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची काल जयंती होती. याचे औचित्य साधत हे स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आल्याचं आपल्याला समजतं आहे. शिक्षक, पालक, विद्यार्थी व शाळा व्यवस्थापन समिती यांच्यामध्ये प्रचंड उत्साह ओसंडून वाहत असल्याचं दिसलं. शिक्षकांनी केलेले अमूल्य ज्ञानदान, पालक व समिती यांचे नेहमी लाभणारे सहकार्यातून उद्याचे सुज्ञ नागरिक हे विद्यार्थी घडतील असा मानस यावेळी मान्यवरांनी बोलताना व्यक्त केला. सिद्धार्थनगर शाळेच्या या वार्षिक स्नेह संमेलनास पालक, लहान मुले, नागरिक, शहरातील व तालुक्यातील शिक्षक तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकंदरीत हे संमेलन सर्वांना सप्तरंगी प्रेरणा देणारे ठरले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time 24 live, Shrigonda.
एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार.